तर भारताकडून पाकिस्तानची एअर डिफेन्स यंत्रणा उद्ध्वस्त करण्यात आली. भारताकडून हेरॉप ड्रोनची प्रभावी वापर करण्यात आला असून पाकिस्तानची एअर डिफेन्स सिस्टीम उद्ध्वस्त करण्यात आलेली आहे. तर भारतीय सशस्त्र दलांनी आज सकाळी पाकिस्तानमधील लाहोरसह अनेक ठिकाणच्या एअर डिफेन्स सिस्टीमला लक्ष्य केलंय. तसंच लाहोरची हवाई संरक्षण प्रणाली भारतीय सैन्यानं निष्प्रभ केली आहे. पाकिस्तानकडून झालेल्या गोळीबाराला भारतीय सैन्यानं त्याच प्रमाणात आणि त्याच तीव्रतेनं प्रत्युत्तर दिलंय. त्याआधी पाकिस्ताननं जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा, बारामुल्ला तर उरी, पुंछ, मेंढर आणि राजौरी सेक्टरमध्ये नियंत्रण रेषेवर अंधाधुंद गोळीबारासह तोफांचाही मारा केला आणि त्यात 16 नागरिकांनी आपला जीव गमावला. या 3 महिला आणि 5 मुलांचा समावेश आहे. त्याला भारतीय लष्कराकडून जोरदार प्रत्युत्तर देण्यात आलेलं आहे.